हा, ही स्कीम गरीब मुलांसाठी, मुलींसाठी आहे, पण ह्या स्कीमचा फायदा घेतला जातोय. म्हणून मला मंत्री महोदयांना फक्त तीन पॉइंटेड प्रश्न विचारायचा आहे. एक आहे की तहसील मार्फत जे उत्पन्नाचं प्रमाणपत्र असतं ह्याच्यामध्ये घोळ होतो, तर हे प्र- उत्पन्नाचं प्रमाणपत्र आहे ह्याच्यात ता- तपासणी जी करायला पाहिजे, चेकिंग, त्याच्यासाठी काही वेगळे नियम तुम्ही देणार आहेत का? कारण आता ती चेकिंग बरोबर होत नाही. दुसरा प्रश्न आहे, जे रजिस्ट्री कार्यालयामध्ये भाडेकरूची ने- नोंदणी करून, म्हणजे त्याचं एक लोकेशन आहे की या एरियामध्ये राहणाऱ्याच लोकांना त्याचा फायदा मिळणार आहे, तर म्हणून आता तो एवढाच प्रश्न आहे की त्यांना तुम्ही बरोबर ते भाडे तिकडेच राहत आहे का ह्याचं सुद्धा तुम्ही तिकडे चेकिंग करणार आहेत का?
दोनच विचारा, नाही तर उत्तर मिळणार नाही. दोनच विचारा.
आणि जे कायदा तोडतायत त्यांच्यासाठी पनिशमेंट तुम्ही काय वे- वेगळी देणार आहात का?
अध्यक्ष महोदय, या प्रश्नाच्या संदर्भामध्ये उत्पन्नाचा दाखला देणं हे महसूल विभागाचं अ, त्या ठिकाणी काम आहे आणि तो जो काही दाखला देतात तो आपण अधिकृत धरतो. दुसरा दुसरा जो काही मुद्दा अ, त्याचं निवासस्थानाच्या संदर्भामध्ये पण त्या ठिकाणी अ, त्याचं तीस वर्षाचा
प्रश्न उत्तराचा तास उत्तर संपेस तोपर्यंत वाढवण्यात येत आहे.
अध्यक्ष महोदय, अ, त्या ठिकाणी रजिस्टर्ड ॲग्रीमेंट त्या ठिकाणी घराचं असलं पाहिजे असं त्या ठिकाणी बंधनकारक आ- करण्यात आलेलं आहे आणि जो याचा मिसयूज घेईल त्याच्यावर गुन्हा दाखल करण्याचं पण प्रावधान करण्यात आलेलं आहे.